नमस्कार मंडळी, मी आलोय खडकवासला मतदारसंघात आणि मित्रांनो माझ्यासोबत आहेत अ, ज्यांची ख्या- ख्याती सोनेरी आमदार म्हणून महाराष्ट्रभर होते असे कैलासवासी रमेश भाऊ वांजळे यांचे चिरंजीव इलेक्शनला पहिल्यांदा सामोरे जातात, मयुरेश वांजळे. नमस्कार दादा.
जय महाराष्ट्र, जय मनसे.
आता किती सभा आतापर्यंत अटेंड केल्या, म्हणजे घेतले तुम्ही?
कोपरा सभा तर अनेकशा झाल्या, ही जाहीर सभा एक पहिली होती.
हम्म बर, किती वेळ द्यावा लागतोय प्रचाराला?
साधारण दिवसातनं वीस बावीस तास तर प्रचाराला द्यावे लागतात.
बावीस तास?
दीड दोन तास झोपून प्रचाराच्या मध्येच खाणं, प्रचाराच्या मध्येच पळत राहणं.
कि हा.
आता तरी सध्याचं पाच दिवसाचं शेड्यूल अशाच पद्धतीचं असणार आहे.
हा. बर.
राहिले दिवस शेवटचे पाच, वीस तारखेला मतदान आहे.
हा, कसं बघताय म्हणजे तुम्ही जात असाल, सर्व मतदारसंघात फिरत असाल, कशा पद्धतीनं रिस्पॉन्ड आहे?
तुम्ही आजची जाहीर सभा बघितली तर ही विजयाची सभा होती असं एकंदरीत म्हणता येईल.
हम्म. बर. हा हा.
हा जो शंखनाद होता, जी संत माई माऊलींची आमच्यावरती, आमच्या स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ मित्रपरिवारवरती, स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळेंवरती, तसंच माननीय राजसाहेब ठाकरेंवरती जे प्रेम करणाऱ्या लोकांची मांदियाळी या ठिकाणी उपस्थित होती, ती हा शंखनाद खूप मोठ्या जोरात आवाजाने फोडणार आहेत असं एकंदरीत दिसत आहे.
बर. हम्म. काय काय दिसतंय म्हणजे आता तुम्ही मतदारसंघात फिरताय तर काय वाटतंय की प्रामुख्याने ह्या समस्या आहेत तरुणांच्या?
To be very frank and honest, बहुतांश लोकांना माझ्या बॉडी स्ट्रक्चर, बॉडी लँग्वेज आणि बोलण्याच्या पद्धतीकडे बघून वाटतं माझं वय खासा असेल, पण तसं नाहीये.
हम्म. हम्म.
माझं वय पंचवीस वर्ष सात महिने इतकंच आहे.
हम्म.
I am ninety nine born.
बर.
आणि अजून एक गोष्ट याच्यावरती लोकांना विश्वास होत नाही ती अशी that I have done my B Tech from Symbiosis and that I am a civil engineer.
हा.
तर अशा सर्व परिस्थितीमध्ये जसं तुमचा प्रश्न होता, युवकांना आजच्या बेरोजगारीने खूप सतवलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती आम्ही चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. We want to bring M I D C into our constituency.
हम्म.
अशा अनेकशा काही गोष्टी आहेत.
हम्म.
मेंटल हेल्थ डिसऑर्डर्स हे खूप जास्त प्रमाणात झालेले आहेत.
बर.
त्याच्यामुळं होणाऱ्या ज्या सुसाईड्स आहेत त्यांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे.
हम्म.
एकाएक हे सर्व जे चित्र आहे हे this is going to take us towards destruction. जर लवकरात लवकर त्याच्यावरती काही प्रिकॉशनरी स्टेप्स घेतल्या नाही गेल्या तर त्या प्रिकॉशनरी स्टेप्स अशा पद्धतीचे आहेत, आपल्या इथं जिथं पण कुठं primary health care centres available आहे त्या त्या ठिकाणी आपण अर्जंट स्वरूपात आपलं आमदारकीचं हे सेशन झाल्यानंतर, आपण विजयी झाल्यानंतर आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी मागणी करणं की आम्हाला काउन्सिलिंग हब्स तुम्ही प्रोव्हाइड करा.
बर. हम्म. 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 बर.
कारण एकाएक परिस्थिती अशी आहे की आपल्यासमोर माणूस हसतो, खिदळतो आणि त्यानंतर जेव्हा तो चार भिंतांच्या मध्ये जातो तो संपूर्ण वेगळा माणूस असतो.
हा. हा.
आणि अशा परिस्थितीमध्ये आजच्या जगामध्ये I really don't think की लोक एकामेकीला शेअर करणं किंवा प्रॉब्लेम सांगणं, फॅमिली प्रॉब्लेम्स असतील, फायनान्शियल असतील, be it related to anything, relationship problems असतील त्यांचे.
हम्म.
तर मी मॉडर्न पिढीचा नेता आहे. I know, I have seen the modern world, मी जास्त जवळीने बघितलं आहे.
हम्म. हम्म.
आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये एकंदरीत मला लक्षात येतं की कुठंतरी चांगल्या पद्धतीने युवकांना मार्गदर्शन घडणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यांनी आयुष्यात काय केलं पाहिजे.
हम्म.
सुसाईड वुसाईड या थॉट्सपासून <clears throat> सॉरी सुसाईड वगैरे या थॉट्सपासून त्यांना कुठेतरी लांब नेऊन काय ते चांगल्या पद्धतीने कसं काम करू शकतात, हे जे जीवन आहे जे पांडुरंगाने त्यांना दिलेलं आहे त्याचा काहीतरी अर्थ आहे आणि तो अर्थ समजण्यासाठी त्यांना थोडीशी आपण मदत करायची गरज
हम्म. हम्म. बर बर कुठनं केलेलं आहे बीटेक ते सांगा.
आहे. I done it from Symbiosis, S I T Symbiosis या.
बर बर आता एवढा मोठा राजकीय वारसा, तर ज्यावेळेस हा वारसा असतो त्यावेळेस काय दडपण येतं का फिरताना? कारण काय तुमची ओळख पहिल्यापासूनच असते, तर तो ते दडपण कसं तुम्हाला म्हणजे कॉलेज जीवनात असेल ते येत होतं का दडपण?
जर जर मी खरं जर सांगायचं झालं तर पहिले सहा आठ महिने जेव्हा मी डिप्लोमा केला एम आय टीला असताना, सहा आठ महिने म्हणजे तुम्ही तिथं जाऊन चौकशी पण करू शकता, जे माझे टीचर्स वगैरे बऱ्याचशा लोकांना माहितीच नव्हतं, कारण मी नाव सांगताना सुद्धा पूर्ण नाव सांगत नव्हतं.
हम्म.
एक्झाममध्ये पेपरवरती मी कधी पूर्ण नाव लिहित नव्हतं, मी मयुरेश डब्ल्यू असं म्हणून मेन्शन करायचो.
हम्म.
मला कुठंतरी आयडेंटिटी रिव्हील करायला वाटत नाही, ते एका एक कुठंतरी शब्दा शब्दात शब्दा शब्दात कळूनच जातं.
हम्म.
त्यानंतरचं चित्र थोडंसं वेगळं होतं.
हम्म.
But I have I have always been into people.
Okay.
लोकांची मला फार जास्त आवड आहे, समाजसेवेची मला चांगल्या पद्धतीची आवड आहे, आध्यात्मिकतेची तुम्हाला चांगल्या पद्धतीची आवड आहे, खूप कमी वयापासून जे संस्कार आमच्यावरती घडलेले आणि एका एक त्याचा सारांश असा आहे की काही कोणत्या प्रकारचं दडपण त्या ठिकाणी येत
हा. बर बर आता मला हा प्रश्न विचारलाच पाहिजे. ज्यावेळेस भाऊंचं एक वलय होतं आणि महाराष्ट्रभर एक चर्चा होते, ज्यावेळेस भाऊंचं अशी घटना झाली, दुःखद घटना, त्यावेळेस तुम्ही कुठं होता?
नाही.
आणि हम्म.
आम्ही त्यावेळेस घरी होतो. I was what ten years old असो, दहा अकरा वर्षाचा असेल मी त्यावेळेस, अकरा बारा वर्षाचा मोस्टली. आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्हाला ॲक्च्युली कळतच नव्हतं, म्हणजे न्यूजवरती सगळं फ्लॅश होत होतं, फोन कॉल्स खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि त्यावेळेस एवढी टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट नव्हती, म्हणून जे टेलिफोनवरती वगैरे त्यावेळेस फोन यायचे, जास्त करून घरी टेलिफोन असायचे, बटनाचे मोबाईल असायचे, त्यामुळे ते खूप जास्त प्रमाणात विगरलेस यायला लागले. आणि जे कोणती आमचे गौरवदादा शिंदे झाले, माझे अनेकशी जी काही आमची फळी आहे त्यावेळेस दे वर प्रेझेंट, भाऊंसोबत ते होते.
हम्म. हम्म.
त्यांना आम्ही जेव्हा एका एक फोन करत होतो की काय नेमकी परिस्थिती, तर ते सांगत होते की नाही काय झालं नाही आहे, ते उगाच थोडंसं टी आर पीसाठी न्यूज चॅनल्स वगैरे.
हम्म. हम्म.
मग अचानक निधन झाल्याची बातमी समोर
हम्म. त्याच्यानंतर मोठं संकट कुटुंबासमोर आलं, मी म्हणतो मतदारसंघावरच आलं, कारण एक आता दिलखुलास व्यक्तिमत्व गेलं. त्याच्यानंतर मला विचारायचे, त्याच्यानंतरचं आयुष्य कसं होतं तुमचं?
आली. टू बी व्हेरी फ्रँक करणार, त्याच्यानंतर आयुष्य एकाएक मला त्या ट्रॉमातनं ॲक्च्युली बाहेर यायला खूप टाईम गेला.
हम्म.
कोणासाठी खूप दुःखद घटना आहे आणि म्हणजे it is almost like you know losing a part of your heart आणि major part of your heart lose करण्यासारखे आहे.
बर.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीतून उभारी बांधण्यासाठी जी कुठली मदत झाली तर ती माझ्या माईबाप जनतेतनं झाली.
हम्म.
कारण जे अधुरं स्वप्न भाऊंनी अपूर्ण सोडलेलं आहे, जे अधुरं स्वप्न भाऊंचं राहिलेलं आहे, ते पूर्णतेकडे न्यायची जबाबदारी एका एक माझ्या खांद्यावरती आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि त्या जबाबदारीचं ओझं जे आहे ते आपल्या दुःखाच्या ओझापेक्षा काही पटीने मोठं आहे.
हम्म.
आणि भाऊंना त्या ठिकाणी त्यांच्या आत्मेला चिरशांती लाभो यासाठी एकाएक मला हे पाऊल उचलून सातत्याने त्या ठिकाणी मायबाप जनतेसाठी काम करून त्यांच्या प्रत्येक समस्याला मला समाधान देऊन या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीनं कुठंतरी भाऊच्या आत्म्याला शांती मिळेल या विश्वासाने मी कुठंतरी त्या ट्रॉमातनं बाहेर पडलो आणि खूप कमी वयातच मी समाजसेवेत सक्रिय झालो, कार्यरत झालो.
हम्म. हा हा बर, कार्यरत झाला सांगताय तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हाच पक्ष का? कारण सगळ्या पक्षाची ऑफर असणार तुम्हाला, पण हाच पक्ष, ह्या पक्षात काम करायचं नक्की का ठरवलं तुम्ही?
बरं. एकाएक जर आपण बोलायचं झालं तर परिस्थिती सगळी अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही माझ्या काळजाच्या तुकड्यासारखी आणि भाऊंचं वलय देखील तिथूनच होतं, भाऊंनी कमवलं देखील तिथूनच होतं. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा आपल्याला आत्ता आपण जेव्हा स्थानिक लेवलवरती राजकारण बघतो तर ते फार जास्त प्रमाणामध्ये विस्कळीत, म्हणजे एक पार्टी म्हणून जर आता एक मात्र म्हणजे तुम्ही मला नाही चालता बोलता माईबाप जनतेतल्या कोणत्याही तुम्ही जर घटकाला ही गोष्ट विचारली तर तुम्हाला एकच गोष्ट लक्षात येईल की कुठंतरी त्यांना जो जे काही अडचणींना सामोरे जायला लागते, कुठंतरी जे काही त्यांच्या दैनंदिन जीवनात होणारे त्यांना जे दुःख आहेत, दैनंदिन जीवनात होणाऱ्या ज्या त्यांच्या समस्या आहेत, म्हणजे अनेकशा समस्या, I can keep talking about it, I can go all night तरी आपलं टॉपिक संपणार नाही.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे वाहतूक कोंडी असेल, पाणी टंचाईचे प्रॉब्लेम्स असतील, कुठंच चांगल्या पद्धतीचे प्रायमरी हेल्थकेअर सेंटर्स त्या ठिकाणी अवेलेबल नाहीत, असे अनेकशे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
छापणार नाही, बरोबर बरोबर. हम्म.
आत्ता जे माझे नव्याने समाविष्ट जी गावं आहेत, चौतीस जी गावं आहेत, त्या ठिकाणी असलेले जे इलिगल सगळ्या जे काही सगळे
बर. हम्म.
बिल्डिंग्स वगैरे आहेत, ते काय जे काही कन्स्ट्रक्शन आहे तर त्याला लवकरात लवकर ऑथराईज करणं, लिगलाइज करणं, या अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, तीन तीन पट लोकांकडनं टॅक्स आकारले जात आहेत, टॅक्स घेऊन सुद्धा पाणीपट्टी भरून, घरपट्टी भरून माझ्या माईबाप जनतेला कोणत्याही प्रकारची सेवा दिली जात नाही, ॲग्रीमेंट्स त्या ठिकाणी बंद आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म.
म्हणजे परिस्थिती किती बिकट आहे बघा ना. म्हणजे जे घटक कुठंतरी व्हेरी लेस ब्लेस म्हणू शकतो आपण किंवा एकाएक त्यांच्याकडं जास्त काही हे नसतं, अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ते पायी पायी जोडून त्या ठिकाणी जेव्हा घर उभं घे करतात, घर घेतात आणि जस्ट because त्यांच्या ज्या बिल्डरने ते कुठंतरी इलिगली कन्स्ट्रक्ट केले, अशा सर्व परिस्थितीमध्ये त्यांना माहीत सुद्धा नसते की उद्या आपली प्रॉपर्टी आपल्या नावावरती होणार आहे का नाही होणार, तर लवकरात लवकर कशा पद्धतीने ॲग्रीमेंट्स वगैरे सुरू होतील, काही गोष्टी होतील, स्थानिक स्वराज्य संस्थानाचे इलेक्शन्स कशा पटापट लागतील, या सगळ्या गोष्टींवरती याचा माझा मेजर आत्ताचा फोकस आहे.
बरोबर. बर. हा, ह्या समस्या झाल्या, पण मी तुम्हाला प्रश्न हा आपण
Sorry, I got diverted to the towards the topic, I got drifted toward it.
Okay okay.
म्हणजे कसे ब्रॉडर गोष्टींचं थोडंसं तुम्हाला सांगण्यात यावं अशा दृष्टीने मी बोललो.
हा बरं. नाही, पण मनसे हा या पक्षाबरोबर जावं, कारण एक लीगसी आहे, आपण म्हणू मनसेचा वाघ लिहिलेला आहे तुम्ही, तर ह्याच पक्षाबरोबर जाण्यात काय?
बरोबर
मधल्या काळात वेगळा पक्ष बी निर्णय झाले, तर आता पुन्हा ह्याच पक्षाबरोबर जाण्याचा निर्णय?
बरोबर. टू बी व्हेरी फ्रँक, जे निर्णय झाले त्यावेळेस मी तुम्ही जर असं म्हणतो आज्ञाकारी होतो आणि जेव्हा मी सज्ञान झालो त्यावेळेस मी माझे डिसिजन्स घेतले.
हा. हम्म.
आणि जसं की असतं की बाबा जसं घरामध्ये कोणती गोष्ट लादली जात नाही, म्हणजे जे मुलं करतात त्यांना त्यांच्या पद्धतीने करू दे, त्यांना त्यांचे डिसिजन्स घेऊ दे, त्यांना त्यांच्या माइंडसेटने चालू दे. एका एक आमच्या घरात देखील हीच परिस्थिती आहे.
हम्म.
आणि राजकीय धोरणात जर तुम्ही बोलायचं झालं तर I really don't think की there is any other hope left in this Maharashtra and India other than Rajsaheb Thackeray.
Okay. हा हा बर. आता तुम्ही सध्याचे राजकारणी आहात आणि तुमच्या बोलण्यावरून बऱ्याचशा गोष्टी करते, तुमचा अभ्यास आहे, पण मला सांगा ना, कसं आहे सध्याचं राजकारण? पैशा नुसार घडतं सगळं का पॉप्युलरिटी हवे, कसं कसं पाहता सध्याच्या राजकारणाकडे?
I will be very honest with बघा, I am a well settled B Tech civil engineer.
हा हा
माझा चांगला व्यवसाय म्हणून कन्स्ट्रक्शनचा माझा व्यवसाय, लिगल कन्स्ट्रक्शन, ऑथराईज कन्स्ट्रक्शनचा माझा व्यवसाय.
हा कुठला व्यवसाय? बर बर लय हा
मी रेरा वगैरे सगळ्या गोष्टी, पी एम सी अप्रुव्हल सगळं फॉलो करतो प्रॉपरली, कुठंच काही कोणत्या प्रकारची गफलत करत नाही.
हा
आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्यासाठी, लोकांसाठी कदाचित लोक राजकीय ह्या गोष्टींना एक जोक म्हणून किंवा उदरनिर्वाहाचं एक कारण म्हणून जर घेत असतील ते कुठेतरी एक चुकीचं आहे.
हम्म. बर.
माझं जे व्यक्तिगत जे व्यावसायिक जीवन ते कुठेतरी वेगळे आहे, पण माझा जो राजकीय वारसा आहे, जे मला दान ही मिळालेली, जे ऐश्वर हे मिळालेले, ते एकाएक माझे पिता स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश वांजळे यांच्यामुळे मिळाले.
हम्म. बरोबर.
माझं सातत्याने एकच वाक्य असतं की when God gives you, म्हणजे जेव्हा तुम्हाला भगवंत देतो, at that point of time you should raise your standards of giving, not your standards of living.
हम्म.
अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एका एक जेव्हा स्वतःचा माइंडसेट डेव्हलप करतो तेव्हा कुठेतरी असं वाटू लागतं की बाबा हे चिखल फेकाफेकीच्या राजकारणात लांब राहून आपण कशा पद्धतीने विकास करू शकतो, काय पद्धतीने कामं करू शकतो, काय जनतेला त्यातनं मूलभूत आपण सुविधा पुरवू शकतो, कसे त्यांच्या अडीअडचणीतनं त्यांना आपण मोकळं करू शकतो, कसे त्यांच्या समस्यांवरती चांगल्या पद्धतीने समाधान आपण करू शकतो, कसं त्यांना चांगल्यात चांगले उदरनिर्वाहाचे आपण माध्यम त्यांना शोधून देऊ शकतो.
राईट. हम्म. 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 हम्म.
अशा सगळ्या गोष्टींवरती काम करत असताना कुठेतरी लक्षात येतं की या चिखल फेकाफेकीपासून आपण लांब आहोत, म्हणजे आपण महाराष्ट्र सैनिक आहोत. आणि हा जो विश्वास माईबाप जनता आमच्यावरती दाखवते, आम्ही नक्कीच त्या विश्वासावरती खरे होतो.
हम्म. मित्रांनो, आम्ही आता मुलाखत घेतोय, राजसाहेबांची सभा झाली. राजसाहेबांनी तुम्हाला काय सांगितलं? म्हणजे ज्यावेळेस तिकीट मागाय गेला, ज्यावेळेस तुमचा चांगला परिचय झाला असेल, त्यावेळेस काय सांगितलं नक्की? काय संदेश दिला का आपलं?
एका एक जर बोलायचं झालं तर संपूर्ण परिस्थिती अशा पद्धतीची होती की मी राजसाहेबांकडे गेलो आणि तिथे कधीच असं झालं नाही की मी राजसाहेबांकडे गेले आणि मी फक्त स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश वांजळे यांचा चिरंजीव म्हणून त्यांनी मला तिकीट दिली, असं कुठेच झालं नाही.
हा. हम्म. हम्म.
आणि एकाएक जर आपण बोलायचं झालं, त्यांनी मला व्यवस्थितरित्या जाब विचारला. दोन तास मी त्यांच्या पुढे बसलो, त्यांनी मला माझा माइंडसेट विचारला, सगळ्या गोष्टींबद्दल विचारलं, सगळ्या गोष्टींची त्यांनी माझ्याकडनं विचारपूस केली की तुझं विजन काय, तू महाराष्ट्राला कुठे बघतो, तुझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाला तू गेल्या पुढच्या पंचवीस वर्षात कुठे बघतो, गेल्या तेरा वर्षात जी झाली इजा, कुठंच विकास कामं नाही, जो विकास कामांचा विकास कामांचा जो गाडा ठप्प झालेला आहे, तुला त्याच्यावरती कशा पद्धतीने तो त्या ठिकाणी काम करणार आहे, तुझा पेस काय असणार आहे, तो काय रोडमॅप तिथं त्या ठिकाणी डेव्हलप केला, काय ब्लू प्रिंट आहे, कशा पद्धतीने तुझ्या या सर्व गोष्टींचं काम होणार आहे, हा जेव्हा त्यांनी मला जाब विचारला त्याच्यावरती मी चोखरीत्या त्याच्या उत्तर दिले.
बर. हम्म.
एका एक त्या विश्वासावरती त्यांनी मला उमेदवारी दिली.
तिकीट दिले. तर आपण सध्याच्या राजकारणावर बोलतोय, तर ज्यावेळेस आपण ही राजकारण पाहतो, तर तुम्हाला वा- आपण मगाशी थोडं डिस्कस केलं की राजकारणात कशा पद्धतीनं बघताय तुम्ही, पण अवघड झालंय का राजकारण? कारण असं म्हटलं जातं आजकालच्या काळात की पक्षफुटीमुळं कार्यकर्ता सांभाळणं अवघड झालंय, तर तुम्हाला ते जाणवतंय का?
शंभर टक्के जाणवते, पण ते आमच्या महाराष्ट्र सैनिकांबद्दल नाही, इतरांबद्दल.
हम्म.
आणि एकाएक जर आपण बोलायचं झालं तर कोणताच माईचा लाल आमचा महाराष्ट्र सैनिक फोडू शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि <clears throat> जर खरं ह्या गोष्टी सगळ्यांच्या जर सारांशमध्ये काय आपण बघितलं तर तुम्ही बोललात फोडाफोडीचं जे काही राजकारण चालू आहे, तर आम्ही महाराष्ट्र सैनिक माननीय राजसाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने ह्या देशाचं विजन, ह्या राष्ट्राचं विजन आणि माझ्यासाठी जर बोलायचं झालं तर माझ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं विजन ज्या पद्धतीने आम्ही घेऊन चाललो आहे त्याच्यात आम्ही कुठंतरी या सगळ्या गोष्टींकडनं दुर्लक्ष करून आपल्याला चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल विदाऊट एनी ड्रामा आम्ही त्याच्यावरती सदैव फोकस करत असतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा सगळ्या एकंदरीत परिस्थितीतनं असं कुठंतरी वाटतंय की माईबाप जनता देखील या ड्रामाला आता वैतागलेली आहे.
हम्म.
मग द्यायचं एकाला, नवरा एकाचा, बायको एकाची, मुख्यमंत्री दुस तिसऱ्याचा, अशी सगळी जी काही परिस्थिती हास्यास्पद जी काय सध्या परिस्थिती झाली आहे राजकारणाची, अशा सर्व परिस्थितीमध्ये I think there is only one hope, that is माननीय श्री राजसाहेब ठाकरे.
हम्म. हम्म.
आणि एकंदरीत मायबाप जनता चांगल्यात चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देणार यावेळेस. असं एक सार्वभौम जर आपण हे काय म्हणतो आपण जी राळ उठलेली जर बघितली तर एकंदरीत असं दिसतंय की चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र सैनिक यावेळेस परफॉर्म करणार आहे.
हम्म. बर, आता समजा तुम्ही निवडून आला तर कुठल्या अशा गोष्टी करायच्या तुम्हाला की मला ह्या गोष्टी पहिल्यांदा दोन तीन मला पहिल्यांदा करायच्या, अशा कुठल्या गोष्टी करायच्या तुम्हाला खडकवासला मतदार?
मग पहिले पहिले तर पाण्याच्या टंचाईपासून मुक्तता करायची.
हम्म.
जे मी मगाशी जसं मेन्शन केलं की जे काही इलिगल रस्त्यावरती एन्क्रोचमेंट वगैरे बाकीच्या गोष्टी आहेत रस्त्यावरती, त्या लवकरात लवकर त्यांना कुठंतरी चांगल्या प्रकारे न्याय देऊन रस्ता लवकरात लवकर रस्त्याचं रुंदीकरण करून चांगल्या पद्धतीने फ्री फ्लोईंग ट्रॅफिक होईल, ज्याने ट्रॅफिक कोंडी कमी होईल, वाहतूक कोंडी कमी होईल, याच्यावरती मी सातत्याने काम करत आहे.
हम्म.
आणि जेव्हा जसं आपल्याला चांगला पदभार भेटेल आपण अजून चांगल्या ताकदीने, अजून चांगल्या जोमाने त्या ठिकाणी काम करू शकतो, अजून आपली प्रशासकीय बैठक, प्रशासकीय वचक त्या ठिकाणी वाढेल.
हम्म. बर.
तिसरी जर सर्वात महत्त्वाची गोष्ट बोलायची झाली तर मला लवकरात लवकर एम्प्लॉयमेंटसाठी माझ्या मतदारसंघात बहुतांश युवक आहेत आणि ते ह्याच परिस्थितीत त्रस्त आहेत की आपल्याला नोकऱ्या नाही आहेत.
हम्म.
नोकऱ्या करायच्या तर माणसाला वीस हजार रुपयासाठी चाकण गाठायला लागते, हिंजवडी गाठायला लागते, त्याचं त्यातनं जाते पाच हजार खर्च, त्याचे फ्युअल एक्सपेन्सेस, ट्रॅव्हल एक्सपेन्सेस याच्यामध्ये जातात, उरतात खाली हातात पंधरा हजार.
हम्म.
माणसाने कसं उदरनिर्वाह करायचं, कसं आयुष्य काढायचं, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एका एक जर आपण एक प्रॉमिनंट आणि लाँग टर्म सोल्युशन बघितलं तर एम्प्लॉयमेंट ऑपॉर्च्युनिटीज आपल्या इथं डेव्हलप करणे is the only solution, optimise optimise solution त्या पद्धतीचं असणार आहे.
बरोबर.
जर अजून एका गोष्टीचं जर बोलायचं झालं तर आपल्या इथं कचऱ्याची समस्या खूप मोठी आहे.
बर.
कचऱ्याचं चांगल्या पद्धतीने संगोपन करणं गरजेचं आहे, चांगल्या कचऱ्याचं चांगल्या पद्धतीने प्रोसेस करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला जे काही वेस्ट ट्रीटमेंट प्लांट्स आहेत, डब्ल्यू टी पीज जे काही आपल्याला चांगल्या चांगल्या पद्धतीने लवकर त्या ठिकाणी उभे करून आपल्याला कचऱ्यातनं कचऱ्याचं सोनं कसं करता येईल.
बरोबर. वा.
एक म्हणजे ते म्हणतात ना, one man's gold another man's trash, another man another man's trash is one man's gold. तर अशा सर्व परिस्थितीमध्ये आपल्याला त्या कचऱ्याचं सोनं काय पद्धतीने करता येईल अशावरती आम्ही चांगल्या पद्धतीने काम करत आहोत. नेदरलँडची कंपनी यांच्यासोबत आमचं बोलणं चाललेलं आहे, ज्यांचं <clears throat> green energy initiative त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात आहे, ज्याच्यामध्ये ते कचरा जाळून काय करतात, त्या कचऱ्याचे जे रेसिड्यू डस्ट पार्टिकल आहे, जर तुमचा शंभर टक्के कचरा असेल तर त्याला रेसिड्युअल फॉर्ममध्ये ते पाच टक्क्यावर आणतात, जे काय राख असते ते, आणि मग त्याला ते वेगवेगळ्या ह्याच्या गोष्टींमध्ये यूज करतात, कलर्स बनवायला यूज करतात आणि ते जाळतात.
हम्म. बर. हम्म. बर.
त्याने खूप जास्त प्रमाणामध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. तर त्याने एका एक होणार काय दोन गोष्टी होणार, एक तर कचऱ्याची विल्हेवाट लागणार आणि आपल्याला जास्त इलेक्ट्रिसिटी वापरायला मिळणार.
बरोबर.
असे अनेकशे मुद्दे आहेत. जर तुम्ही मला बोललात की मतदारसंघाच्या एखाद्या भागाच्या निगडीत तुझा काही विषय किंवा एका भागाला धरून तुझा काही विषय, असे देखील अनेकसे विषय, जसं बावधानमध्ये लवकरात लवकर एक चांगल्या पद्धतीचं ट्रान्सफॉर्मर आणायचं आहे, जेणेकरून तिथल्या ज्या नागरिकांना सात सातत्याने जे इलेक्ट्रिसिटी कट्स होत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कमर्शियल बिल आकारले जातात, ह्या सगळ्या गोष्टींना त्यांचा रिलीफ व्हावा अशा पद्धतीचं आपल्याला काम करायचं आहे.
हम्म. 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 बर.
कोल्हेवाडीत रस्त्यांची गरज आहे, ऑल्टरनेटिव्ह रस्त्याची गरज आहे कोल्हेवाडीसारख्या ठिकाणी, आगळांब्यासारख्या ठिकाणी स्मशानभूमीची गरज आहे.
प्रत्येक भागात प्रत्येकाच्या समस्या वेगळ्या. हम्म.
स्मशानभूमी दफनभूमीची तर अशी अवस्था आहे की माणसाचा देह पडल्यानंतर त्याला मुक्तता मिळणं अशक्य आहे. खडकवासला विधानसभा मतदारसंघामुळे इतकी दुर्मिळ अवस्था त्या ठिकाणी स्मशानभूमी आणि दफनभूमींच्या आहे ग्रामीण पट्ट्यामध्ये, शहरी पट्ट्यामध्ये देखील अशीच अवस्था आहे.
बापरे. हम्म. हम्म.
तर अशा सगळ्या गोष्टींमध्ये आपण मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि मॉडर्न टेक मॉडर्न ॲडव्हान्समेंटचे वापर करून, यूज करून कसं त्या गोष्टींना आपण चांगल्या चांगल्यारीत्या जनसुविधासाठी वापरू शकतो ह्याच्यावरती मी आत्ता काम करत आहे.
बर. जर भाऊंची शैली पाहिली बोलण्याची तर दिलखुलास, म्हणजे बिंदास बोलायचे ते, काय असं ठराविक अ, साचेबद्ध कधी बोलायचे नाही.
बरं
तुम्ही ज्यावेळेस अ, बोलताय त्यावेळेस कशी तयारी करताय म्हणजे भाषण करण्याची? कारण जर सगळ्यात अवघड कुठली राजकारणात गोष्ट भाषण करणं जन जनसमुदायासमोर कशा पद्धतीनं?
बरं काय जर मग खरं बोलायचं झालं तर माझ्यासाठी काही ती गोष्ट अवघड नाही, कारण ते कुठेतरी रक्तातच रुजलेलं आहे, रक्तातच मला भेटलेलं आहे.
हा. हम्म.
आणि फॉर मी जेव्हा मी भाषण करत असतो मला असं वाटतं की मी भाषण आहे तर माझ्या माईबाप जनतेसोबत मी संभाषण करतो आणि ह्या हा मनातल्या भावना व्यक्त करून त्यांच्या व्यथा आपण जाणून घेतल्यानंतर आपल्याला कळतं की त्या गोष्टींवरती मलम कशा पद्धतीने लावायचे, काय पद्धतीचे कामाचे आपल्याला त्या ठिकाणी करायची गरज आहे.
हम्म. तसं करा करायचं का म्हणजे मनातल्या भावना व्यक्त करणं?
आणि ह्या जेव्हा गोष्टी त्यांच्या समाधानाला समाधानास्पद त्यांना वाटतात, त्यांना समाधानाचं ऐकायला मिळतं, त्या आपल्या मनाला भरवून टाकतात.
पण मी काय म्हणतोय, समजा भाषण करताना आता भीती आहे, सोशल मीडिया आहे, एखादा शब्द जाऊ नये, एखादा शब्द वेगळ्या पद्धतीनं आपला घेऊ नये, तर ह्याच्यासाठी काय प्रिकॉशन, काय आपलं जे मनात येईल ते?
हं. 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 ते शुद्ध बीजे पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी ध्रुव देवाचे कारण, सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजल, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती.
हम्म. हम्म. वा.
जर तुम्ही if you have good feelings from your gut तर तुमच्या मुखातनं कधी चुकीची गोष्ट बाहेर पडूच शकत नाही, असं संत तुकाराम महाराज सांगतात.
बर. बर.
आणि एका एक माझं हेच मान्य आहे की चांगले थॉट प्रोसेस असणं तुम्हाला कधी चुकीचं बोलून देऊ शकत नाही.
हम्म. बर. आता काय काय मी रॅपिड फायर गोष्टी घेणार आहे, काय काय व्यक्तिमत्व घेणार आहे महाराष्ट्रातील. आता ते तुमचं माझं जे वय असतं त्यात नेहमी आपण चांगले गुण घ्यावे असं म्हणजे सगळेजण म्हणतात. तर मी महाराष्ट्रातले काय काय व्यक्तिमत्व घेतोय त्यात तुम्हाला काय चांगले गुण घ्यावे असं सांगाल आणि तुम्ही काय घेचाल हे सांगा. पहिल्यांदा सर्वात प्रथम आपण अ, एकनाथ शिंदेजी त्यांच्याकडून काय चांगला गुण तुम्हाला वाटतं की हा घेतला पाहिजे?
ते गोरगरीब जनतेचे कैवारी आहेत, अनाथांचे ते नाथ आहेत.
हम्म.
जसे कार्यपद्धती माझे पिता स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ यांची होती, एका एक तशीच तळमळ त्यांना तळागाळातल्या माईबाप जनतेसाठी दिसते आणि त्यांच्यातनं तो गुणतत्व घेण्यासारखं आहे.
बर. देवेंद्र फडणवीस साहेब.
देवेंद्र फडणवीसजींकडं इम्प्रेसिव्ह भाषणशैली, म्हणजे he if he ever had never been into politics he would have been an excellent salesman.
हम्म. हम्म.
तर एवढे चांगले त्यांच्याकडे कन्व्हिन्सिंग स्किल्स आहेत की समोरच्या माणसांना बोलण्या मात्रांनी ते कन्व्हिन्स करू शकतात कोणत्याही गोष्टीसाठी.
सेल्समॅन. बर बर. अजितदादा पवार.
टाईम बाउंडनेस, प्रत्येक गोष्टीमध्ये कुठंतरी सातत्याने टाईमचं डिसिप्लिन पाळणं हे कुठंतरी त्यांच्याकडे मी बघितलं आहे एका एक की टाईम घड्याळाकडे बघून सातत्याने काम करत राहणे ह्याच्यावरती त्यांचं व्यक्तिमत्व तितकं प्रभावशाली राहतं आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं युवा पिढीला.
हम्म. हम्म. बर. उद्धवजी ठाकरे साहेब.
उद्धवजी ठाकरे साहेबांकडनं शिकायचं जर खरं म्हटलं <clears throat> तर अनेकशा गोष्टी आहेत अशा, म्हणजे ज्या ज्या पद्धतीने त्यांची भाषणशैली आहे, ज्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून बोलतात, ज्या पद्धतीने ते प्रत्येक गोष्टीच्या डेप्थमध्ये जाऊन डिटेलमध्ये जाऊन अभ्यास करतात आणि मग ते लोकांसमोर आणतात.
हम्म. त्याच्यानंतर अ, पवार साहेब.
पवार साहेबांकडनं how to म्हणजे एक बोलतो ना आपण, how to change any sort of situation at any point of time हे शिकण्यासारखं आहे.
manage. हां.
म्हणजे वातावरण बदलणं कसं आणि काय पद्धतीने व्हावं हे त्यांच्याकडनं शिकवण्यासारखं.
बर. श्री राज ठाकरे साहेब.
राज ठाकरे साहेबांकडनं घेण्यासारखे इतके गुण आहेत की मी बोलत राहीन आणि तुमची अख्खी रात्र इथं जाईन, पण त्यांच्याकडनं एक शिकण्यासारखं आहे की when there is a will there is always a way.
हम्म.
म्हणजे पडत्या काळात देखील साहेबांनी कधी जनतेची साथ सोडली नाही, हे त्यांच्याकडनं सर्वप्रथम खूप शिकण्यासारखे.
हम्म.
दुसरं, he is a very far sighted leader, he is a visionary leader. त्यांनी खूप म्हणजे भविष्यात जाऊन महाराष्ट्राचं जे काही उभारणी असणार आहे, त्या महाराष्ट्राचं आम्ही नवनिर्माण घडवणार आहोत, त्याच्यावरती त्यांनी चांगल्यारीत्या अभ्यास केलेला आहे.
हम्म.
आणि त्यांचं जे लोकांसाठी असलेलं डेडिकेशन आहे त्यांचं इतक्या इनडेप्थपर्यंत आहे, जो माणूस त्यांना तितक्या जवळनं बघतो त्याला तितक्या चांगल्यारीत्या लक्षात येतं.
हम्म.
उ बाहेर बाहेर दुनिया काही बोलू शकते, पण ज्यांनी जवळून परखलं त्यालाच कळतं.
बर. भाऊ त्यांच्याकडून काय गुण आहे की हा शिकला पाहिजे किंवा मी शिकलोय आता?
बरं, मी त्यांच्याकडनं एकच गोष्ट शिकलो की माणूस जेव्हा तुमच्या दारामध्ये येतो तेव्हा तुम्ही कधीच ह्या गोष्टीची जाण नाही ठेवावी की त्या व्यक्तीकडनं तुम्हाला काय स्वार्थ असणार.
हम्म.
त्या व्यक्तीला आल्यानंतर तो काहीतरी समस्या घेऊन आला आणि त्याची व्यथा तो तुमच्याकडनं घेऊ तुमच्यापर्यंत घेऊन आले. त्यासाठी एक कारण असतं, पांडुरंगाने त्याला सांगावं दिलेला असतो आणि कुठनं तरी तो तो काहीतरी माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचलेला असतो.
हम्म. हम्म.
तर अशा व्यक्तीला सदैव तुम्ही आदर देणं, त्यांना थरा देणं हे आपलं काम आहे.
हम्म.
आणि हे भाऊंकडनं गुणतत्व खूप शिकण्यासारखे आहे.
बर.
When life gives you, how is it that you can give it to those. मी त्यांना मॉडर्न डे रॉबिनहूड म्हणलं जायचं की बाबा जे गोरगरिबांचे खरोखरच कैवारी आहेत, ज्यांच्याकडे आज खाण्यापिण्याचे वांदे आहेत, अशा लोकांचं म्हणजे असं लोक जेव्हा बाईट वगैरे देतात त्यांच्याबरोबर जेव्हा बोलतात की आमची बाबा खायची दुबळ असताना त्या माणसाने आम्हाला काशी दाखवली, जर तो माणूस नसता तर आम्हाला आज तगत काशी मिळाली नसती.
हम्म. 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 हम्म.
म्हणून मी सांगतो की माझ्या बानं तुम्हाला काशी दावली, मी अयोध्या दावणार.
हम्म. हम्म.
हा विश्वास फक्त माझ्या माईबाप जनतेने ठेवून मला काम करण्याची संधी द्या.
बर. आता ब- अनेक अ, तरुण लीडर आहेत आणि चांगल्या पद्धतीचं काम करतात बाकीच्या पक्षातील, तर कुठले तुम्हाला असे वाटतात की ही लीडर खूप चांगले आहेत आता, जे तरुण तरुणांचं प्रतिनिधित्व करतात, असे कुठले कुठले लीडर वाटतात तुम्हाला महाराष्ट्रात?
हं. बरं. अं, तसं जर बोलायचं झालं तर अ, अनेकशे लीडर आहेत त्या ठिकाणी, अ, पण अ, म्हणजे एकाएक जर नाव सांगायचं झालं तर I will be a very upfront and honest with you.
नावं सांगा. हां
आता हे कसं होतं, हे गोष्टी खूप कॉन्ट्रोवर्शियल होऊन जातात.
हां
जेव्हा आपण एखादं नाव घेतो तर लोक लगेच म्हणतात की अरे हा या पक्षाचा आहे, हा त्या पक्षाचा आहे.
नाही, तुम्हाला जस्ट आता एक चांगलं काम, पक्षविरहित आपण म्हणू.
पण आपण जर एक जर अ, ज्यांना मी अ, जवळून बघितले ते म्हणजे आपले अ, रोहितजी, रोहित आर आर सुमन पाटील, म्हणजे आर आर पाटलांचे चिरंजीव, हां रोहित आर आर सुमन पाटील असं.
हां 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 रोहित. बरं, हां, ओके.
तर अ, ज्या पद्धतीने अ, त्यांचं काम आहे, ज्या पद्धतीने त्यांची कामाची शैली ती खूप चांगल्या पद्धतीची, म्हणजे I really find it very obligating किंवा I find it very fascinating की बाबा ज्या पद्धतीने आता आर आर पाटलांचे आणि भाऊंचे खूप जवळकीचे संबंध होते, खूप जीवाभावाचे संबंध होते, though they were on different ground, पण त्यांनी एका डब्यात खाल्लेले.
हम्म.
आणि अ, कुठंतरी एकंदरीत असं वाटतं की पुढे जाऊन मी आणि रोहितजी अशा प्रकारची मैत्री निभावू शकू.
हम्म. आणि विशेष म्हणजे मला सांगायला आवडेल, मी त्यांचीच मुलाखत आठ दिवसापूर्वीच घेतलेली आणि जसं तुमचं वेवलेंथ जुळली तशीच अं, त्यांचीही जुळलेली.
बरं.
म्हणजे खरंच एक चांगल्या पद्धतीचं आपण म्हणू वारसा पुढं नेण्याचं काम तुम्ही दोघं करताय. आता अं, जास्त वेळ घेत नाही कारण तुम्हाला भरपूर गोष्टी प्रचाराच्या करायच्या असतात. तर अं, जाता जाता तुमचा यू एस पी काय आहे? तुम्हाला का निवडून द्यावं? इथले ज्या मतदार संघातील जे लोक आहेत खडकवासला, ह्यांनी का तुम्हाला निवडून द्यावं?
जे तेरा वर्षात झालं नाही ते पाच वर्षात होणार या विश्वासावरती मला त्यांनी निवडून द्यावं.
हम्म. हम्म. हम्म.
स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ जे अर्धवट ठेवून गेलेले स्वप्न आहे त्या स्वप्नांचा गाडा परत चांगल्यारीत्या चालू होणं.
हम्म.
जे काही फापडे आश्वासन आजपर्यंत त्यांना इतरांकडून मिळाले, पण on ground the reality has never change.
हम्म.
धर्मासाठी कोणी कोणती चांगली मोठी चळवळ केलेली नाही, त्या सगळ्या गोष्टी होणं. ऑन ग्राउंड डेव्हलपमेंटवरती कोणी काही चांगल्या गोष्टी केलेल्या नाहीत, त्या गोष्टी होणं. या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत सारांश म्हणजे जे कोणते माझे व्ह्युअर्स मला आज बघतायत ते जर अ, वयाने माझ्यापेक्षा सिनियर असतील, पाच पन्नास वर्षाचे असतील, तुमच्या मुलाबाळांच्या हितासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी, भविष्यासाठी एका तरुणाला तुम्ही संधी द्या.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही अशा पद्धतीचे नेते बनवू की त्यांच्या आम्ही खांद्यात खांदे घालून, गळ्यात गळे टाकून, एका गाडीवरती फिरून अशा पद्धतीने आम्ही एकामेकीला सोबत धरून सोबत राहून सदैव कायम त्यांच्या सुखात, त्यांच्या दुःखात आम्ही चांगल्यारीत्या त्यांच्यासोबत सहभागी होऊ शकू.
हम्म.
अशा पद्धतीचे नेते आपण महाराष्ट्रात जर तुम्ही तरुणांना संधी दिली तर घडवू शकू, असा मला सार्थ विश्वास आहे आणि म्हणून माझा यू एस पी अशा पद्धतीचा आहे.
जाता जाता शेवटचा प्रश्न, आज भाऊ असते तर?
आज म्हणजे मी जसं बोललो, म्हणजे भाषणात पण मला मगाशी ॲक्च्युली रडायला आलं या गोष्टीबद्दल जेव्हा मी बोलत होतो. त्यामुळे एकाएक कुठंतरी असं वाटतं की आज जर भाऊ असते तर परिस्थिती ही फार वेगळी असती, फक्त माझ्यासाठीच नाही तर माझ्या खडकवासल्यासाठी देखील.
हम्म, हम्म.
आज आपण ज्या दैनंदिन जीवनात ज्या प्रॉब्लेम्समधनं माझी माईबाप जनता जाते ते कुठंतरी नसतेच आणि एकंदरीत जो विकास कामांचा गाडा आहे तो आज एका वेगळ्या वेवलेंथवरती असता.
हम्म.
आपण डेव्हलपमेंटबद्दल बोलत असतो, आपण इन्फ्राबद्दल बोलत असतो, आपण काय चांगल्या गोष्टी मॉडर्न डे लाईफस्टाईलच्या ज्या आहेत त्याच्याबद्दल आपण बोलत असतो, जे फॉरेन लँडमध्ये जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपण त्याच्यावरती बोलत असतो आणि ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या इथं आणायचं झालं, काय पद्धतीने ती गोष्टी होऊ शकतात, काय पद्धतीने आपण तो रोडमॅप डेव्हलप करू शकतो, ह्याच्यावरती आपण आज बोलत असतो.
बर. हम्म.
आणि एकाएक मला असं वाटतं की कुठेतरी भाऊंच्या तेरा वर्ष नसण्याने माझा खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा दुपटीने कुठंतरी मागे गेलेला आहे.
हम्म. हम्म.
फाईव्ह जीच्या जमान्यामध्ये आज आपल्या खिशात जेव्हा फोल्डेबल फोन्स आहेत, अशा जमान्यात आपण टू जीचे प्रॉब्लेम्स घेऊन चाललो, ते कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टींची परिस्थिती अशा पद्धतीची नसते.
बर. ज्यावेळेस भाऊ निवडून आले त्यावेळेस त्यांनी गळ्यातले भरपूर गोष्टी दाखवल्यात, आता हे काय काय एकदा दाखव.
इतक्या दोनच गोष्टी आहेत. एक त्यांचं लॉकेट आहे, जसं की मी सातत्याने सर्वांना सांगत असतो की
हां. हां.
आदरणीय भाऊ हे फक्त माझेच नाही तर अशा असंख्य युवकांचे प्रेरणास्थान आहेत, त्यांच्या गळ्यातील ताईत आहे.
हम्म.
तर त्याचं एक उदाहरण म्हणजे माझ्या गळ्यातले हे ताईत आणि हे जे आभूषण आहे मी सातत्याने सांगत असतो, बोलत असतो, ह्याचा वावर कुठेतरी माझ्या शरीरावरती जेव्हा होतो, ह्याचा वावर त्यांच्या शरीरावरती देखील झाला आहे.
बरोबर, त्यांचंच आहे.
हो, त्यांचंच आहे.
बरोबर.
तर ते कुठंतरी मला अशी उणीव भासून देतं, जाणीव करून देतं की काही जरी झालं तरी भाऊ आपल्यासोबत आहेत, भाऊ आपल्यासोबत चालतात.
हम्म. तर मित्रांनो, मयूर मयुरेश भाऊंनी खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. तर एक जे मतदार आहेत तिथले, शेवटचं जाताना आव्हान काय कराल की ह्यामुळं मला सांगितलं पण यू एस पी, पण शेवटचं सांगा आव्हान काय कराल?
Always remember one thing, there is a youth standing for the youth. युवकांसाठी एक युवा लढा देत आहे, त्या युवकाला साथ देणं हे तुम्हा माईबाप जनतेची जबाबदारी आहे.
हम्म.
आणि माझ्यासारखे असे अनेक युवक महाराष्ट्र सैनिक तुमच्यासाठी आज लढा द्यायला रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्यांना त्यांचं पाठबळ वाढवणं, त्यांचे हात बळकट करणं ही तुमची चांगल्या पद्धतीने या गोष्टी तुम्ही कराव्यात, तीच तुमची जबाबदारी आहे. आणि मला सार्थ विश्वास आहे माझी माईजा माईबाप जनता त्या बाबतीत कुठेही कमी पडणार नाही असा मला विश्वास आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण प्रचंड बहुमताने रेल्वे इंजिनसमोरील बटन दाबून आम्हा सर्व महाराष्ट्र सैनिकांना, सर्व उमेदवारांना आपली सेवा करण्याची संधी देसाल असा मला सार्थ विश्वास आहे.
धन्यवाद. कसं वाटलं बोलून भाऊ?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय बोलून कसं वाटलं?
Thank you. खूप छान वाटलं. Thank you so much.
चालेल, धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा.
आभारी आहे, आभारी आहे. तुम्ही वेळात वेळ काढून आलात.
नंतर मुलाखत. हां, अरे शुभेच्छा, धन्यवाद.
आपण आमदार झाल्यानंतर परत एक मुलाखत घ्यायची जेव्हा आपण ब्रॉडर विजनबद्दल बोलणार आहोत.
धन धन्यवाद भाऊ, thank you.
Thank you so thank you so much.